नमस्कार, मी साक्षी, तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कालच मी मस्त अशा छान छान वेगवेगळ्या आकाराच्या मातीच्या भांड्यांची खरेदी केलेली आहे. याचा शॉर्ट व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती आलेला आहे, तर तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. तर आता हे बॉक्समध्ये मी कोणती कोणती भांडी आणलेली आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर आता या बॉक्सचं मी अनबॉक्सिंग करते, तर चला पटकन हे बॉक्स खोलूया आपण. ही भांडी त्यांनी खूप छान अशी पॅकिंग सुद्धा करून दिलेली आहे, म्हणजे तुम्हाला जर लांब कुठे न्यायची असतील तर तुम्ही अगदी बिनधास्त नेऊ शकता. तर हे बघा, चांगलं पेंढा वगैरे घालून त्यांनी हे आपल्याला छान पॅकिंग करून दिलेलं आहे. हे बघा, किती छान असं व्यवस्थित पॅकिंग करून दिलेलं आहे आणि एवढ्या लांबून ट्रॅव्हल करून सुद्धा ही भांडी खूप सुंदर व्यवस्थित अशी आलेली आहेत. कुठेही याला क्रॅक गेलेला नाहीये. हे बघा, आणि भांडी खूप जड आहेत आणि ही साध्या मातीचीच भांडी आहेत. आता बॉक्स बाजूला ठेवून घेते. तर हे एक भांड घेतलेलं आहे मी बिर्याणीसाठी आणि त्यावरती हे एक झाकण आहे आणि त्यासोबत हे सुद्धा एक भांड घेतलेलं आहे मी आणि हे दह्यासाठी घेतलेलं आहे भांड. यामध्ये दह्याचं विरजण लावण्यासाठी हे छान असं भांड घेतलेलं आहे. त्यासोबत मी छोटे छोटे कप सुद्धा घेतलेले आहेत, तर ते दुसऱ्या बॉक्समध्ये आहेत. ही छोटी भांडी सुद्धा चांगली त्यांनी व्यवस्थित दिलेली आहे. हे बघा, हा एक छोटासा चमचा घेतलाय मुलींनी हौशीने, हा फक्त 10 रुपयाचा आहे. आणि या कप बशा घेतलेल्या आहेत, याची किंमत 50 रुपये आहे. तर या बशा आहेत, हे बघा.
तर हे बघा, व्यवस्थित त्यांनी हा बॉक्समध्ये या पॅकिंग करून दिलेल्या आहेत आणि त्यामुळे ही मातीची भांडी अगदी सुरक्षित आपल्यापर्यंत पोहोचतात. तर आता मी सगळी भांडी तर ही सगळी भांडी आहेत ना, ती मी फक्त 500 रुपयामध्ये आणलेली आहेत. मी 500 रुपयामध्ये मला ही भांडी मिळालेली आहेत आणि यामध्ये मी छान अशी बिर्याणी बनवणार आहे, मशरूम बिर्याणी. आणि यावरती हे झाकण सुद्धा खूप छान आहे. यामध्ये सुद्धा कोणती तरी मस्त अशी भाजी बनवेन, रेसिपीसाठीच मी हे भांडं घेतलेलं आहे. आणि आता पावसाळा येणार आहे आणि मस्त असा चहाचा व्हिडिओ मी, चहा ओततानाचा व्हिडिओ मी या कपामध्ये मस्तपैकी करणार आहे. आणि तर ही जी छोटी छोटी हंडी आहेत ना, ती मी टेरेसवरती पक्ष्यांना पाणी ठेवते त्यासाठी मी आणलेली आहेत. कारण काय झालं, परवापर्यंत मी जेव्हा माझ्याकडे छोटी छोटी हंडी होती ती ठेवली, त्याच्यामध्ये पक्षी पाणी प्यायचे आणि अगदी उलट करून सुद्धा पाणी पित होते. पण आता ते माझ्याकडून फुटलेली आहेत ती मातीची भांडी छोटी छोटी, आणि म्हणून मी दह्याचे जे कप्स मिळतात प्लास्टिकचे त्याच्यामध्ये पाणी ठेवते, तर त्याच्यामधलं पाणी अजिबात पित नाहीत आणि म्हणूनच त्या पक्ष्यांना सुद्धा भावना असतात आणि म्हणूनच मी आता त्यांच्यासाठी सुद्धा ही छोटी छोटी हंडी आणलेली आहेत. तर या हंडीमध्ये त्यांना सुद्धा पाणी ठेवणार आहे, म्हणजे जेणेकरून त्याच्या उन्हामध्ये पक्ष्यांना सुद्धा थंडगार पाणी प्यायला मिळेल. तर ही तीन अशी हंडी घेतलेली आहेत मी, हे बघा. आणि त्याचसोबत मी हे कुल्हड आणलेलं आहे आणि मग पावसाळ्यामध्ये मस्त अशी कुल्हड चहा बनवेल आणि त्यासाठी हे सुंदर असं हे भांडं आणलेलं आहे मातीचं. तर ही सगळी भांडी तुम्हाला जर कोकणामध्ये कुठे हवी असतील तर ती धोपावेमध्ये आहेत आणि धोपावेमध्येच धोपावे फेरीबोटकडे जाताना 50 मीटर अंतरावरती त्यांचं एक शॉप आहे. म्हणजे तुम्हाला थोडक्यात सांगायचं म्हणजे कृपा हेअर टॉनिक जे तेल विक्री करतात त्यांचंच हे मातीच्या भांड्यांचं शॉप आहे आणि मस्त अशी वेगवेगळ्या आकाराची भांडी बनवली जातात. मात्र ही भांडी चाकावरतीच बनली जात नाहीत, तर वेगवेगळ्या मातीच्या भांड्यांच्या आकारासाठी वेगवेगळे साचे आहेत आणि या साच्यामध्येच ही भांडी छान छान बनवली जातात आणि सुंदर आणि माफक दरामध्ये इथे आपल्याला मातीची भांडी मिळतात. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.